उल्लेख सातत्याने ते एसंशी म्हणून करत आहेत आणि सातत्याने गद्दार गद्दार म्हणून सुद्धा बोलत आहेत.
एसएनसी एसएनसी म्हणजे काय?
एसंशी, एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसंशी म्हणून ते जातात.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे थ्रो, असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका. माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं. शंभर मधून वीसच आले, ते पण काही आमच्या लोकांच्या चुका झाल्यामुळे आम्ही ऐंशी लढवले आणि साठ आलो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा फैसला या विधानसभेच्या निवडणुकीत केलेला आहे.